नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी या ठिकाणी आली मित्रांनो. राज्यात विविध जिल्ह्यामध्ये मे दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी, पूर यामुळे शेती जमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्याकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर निर्गमित करण्यात आला मित्रांनो. तर या जवळपास मित्रांनो सतरा जिल्ह्यासाठी मित्रांनो चौतीस कोटी सत्तेचाळीस लक्ष एकोणसत्तर हजार एवढा निधी मित्रांनो वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो आणि या शासनाने मंजुरी दिली आहे मित्रांनो. तर हे सतरा जिल्हे कोणते आहेत, या शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार व हे हेक्टरी किती मदत मिळणार याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, मे, जून, जुलै, ऑगस्ट या चार महिन्याच्या कालावधी मित्रांनो मोठा पाऊस, अतिवृष्टी, पूर यामुळे शेती जमिनी जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांना एक प्रकारची मदत मिळावी याकरिता मित्रांनो एक शासन निर्णय आपण पाहू शकता. आज दिनांक सत सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आला आहे मित्रांनो. आणि एक शेतकऱ्यांना एक प्रकारची मदत यावी म्हणून मित्रांनो शेतकऱ्यांना विहित दराने मदत करण्यासाठी चौतीस कोटी सत्तेचाळीस लक्ष एकोणसत्तर हजार एवढा निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आली आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत हे सतरा जिल्हे बाधित सतरा जिल्हे कोणकोणते आहेत मित्रांनो. तर मित्रांनो अजून एक वेळेस लक्ष द्या, हे हे फक्त शेतजमीन खरलेल्या किंवा शेती जमिनीचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठीचे आहे मित्रांनो हा जी आर. तर यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड हे कोकण विभागातील हे तीन जिल्हे आहेत मित्रांनो. तर काही जिल्हे शेतक जिल्ह्याचे नावे दोन वेळेस दाखवले. तर मित्रांनो हे जूनमध्ये किंवा जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये असं तीन वेळा जर नुकसान झालं असेल तर मित्रांनो त्यामुळे तीन वेळा नाव या ठिकाणी दाखवले आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो शेतकऱ्याची बाधित शेतकऱ्याची संख्या, तसंच बाधित क्षेत्र किती आहे, एकूण निधी किती आहे मित्रांनो एका जिल्ह्यासाठी. तर त्यानंतर पुढचा जिल्हा सांगली, पुणे, वर्धा आणि नागपूर, चंद्रपूर, त्यानंतर बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि अकोला असे सतरा जिल्हे आहेत मित्रांनो. या जिल्ह्यासाठी जवळपास चौतीस कोटी सत्तेचाळीस लक्ष एकोणसत्तर हजार रुपये एवढा निधी मित्रांनो मंजूर झाला मित्रांनो. तर मित्रांनो आता पाहूया शेतकरी ला पात्र शेतकऱ्याच्या याद्या कधी डाउनलोड होतील मित्रांनो, कधी डाउनलोड आपल्याला करता येतील. या ठिकाणी एक या जी आरमध्येच उल्लेख केला आहे, लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा अशी या ठिकाणी माहिती दिली आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो म लाभार्थी वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यावर ही याद्या मित्रांनो आपल्या प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक जिल्ह्याच्या वेबसाईटवर म्हणजेच डब्ल्यू डब्ल्यू डॉट आपल्या जिल्ह्याचं नाव टाकायचं मित्रांनो, त्यानंतर dot G O V dot in या वेबसाईटवरती आपल्याला याद्या अवेलेबल होतील मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो पुढची माहिती, हा जी आर फक्त शेतजमीन नुकसानीसाठीच्या बाबत आलेला आहे मित्रांनो. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं शेती जमिनीचं पावसामुळे नुकसान झाले अशा शेतकऱ्यांनाची एक प्रकारची मदत मिळणार आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.